बांगलादेशातील हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ शुक्रवारी दिनांक सोळा रोजी सकल हिंदू समाजाने बंदची हाक दिली आहे. जळगावातही कडकडीत बंद पाळण्यात आला. जळगाव शहरात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या निषेध मोर्चादरम्यान होंडा कंपनीचे दुचाकी विक्रीचे शोरूम सुरू असल्याचे दिसल्यानंतर तरुणांनी शोरूमवर दगड मारल्याने शोरूमच्या काचा फुटल्या. या प्रकरणानंतर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी जळगाव जिल्हा बंदची हाक देण्यात आली. जळगाव शहरात हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी सकाळी निषेध मोर्चा काढण्यात आला. याच दरम्यान मोर्चात काही तरुणांकडून उघडे असलेले बाईकचे शोरूम वर दगडफेक करण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. दगडफेकीच्या घटनेनंतर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय मार्गस्थ करण्यात आला. दगडफेकीनंतर मोर्चात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
मी त्यावेळी उप मी त्यावेळी उपस्थित नव्हतो आणि मी ती माहिती घेतली.
कार्यालय तोडफोड केली, यामुळे जिल्ह्याचं वातावरण बिघडू शकतं.
तर कसं आहे, यावेळी अशा प्रसंगी मुलं आपण नाही म्हटलं तरी मी शांततेचंच आव्हान आता पण तुम्ही ऐकलं असेल, मी माझी जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्या दिवशी पण शांततेत आपण करायचं आहे असं म्हटलं, परंतु एखाद दुसरा व्यक्ती जो त्याचा अतिरेक होतो भावनेचा वगैरे की आपण आवाहन करून सगळ्यांनी बंद केलं हे उघडं आहे, तर मला अशी अपेक्षा होती की समोरून निदान फर्स्ट हाफमध्ये तरी सगळ्या दुकानदारांनी पण त्यांची पण भूमिका आहे, हे कोणत्या पक्षाचं किंवा कोणत्या एखाद्या व्यक्तीचं असं आंदोलन नव्हतं, हे माणूस म्हणून आंदोलन आहे, त्यात सहभागी व्हायला अपेक्षित होतं त्यांनी. मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो की असं व्हायला नको होतं.